नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सासवड येथे भव्य दिव्य ओपनचं छत्रपती केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी सर्व टॉपचे नंदी मित्रांनो आले होते. तसेच नवीन चेहरे देखील या मैदानात दाखल झाले होते. मित्रांनो, आज गटाला तर काटाकीर लढती झाल्या, त्याच्यानंतर मित्रांनो सेमीला सुद्धा काटाकीर आणि मैत्रीपूर्ण लढती बघायला भेटल्या. आणि मित्रांनो 3-4 सेमीचे निकाल पेंडिंग होते आणि मित्रांनो आत्ताच 2-3 निकाल जाहीर झाले. त्याच्यामध्ये मित्रांनो खूप कमेंट येत होत्या बकासूरच्या निकालाचं काय झाला. तर मित्रांनो आधी मित्रांनो बघायला गेलो तर मित्रांनो बकासूरचा सेमी क्रमांक 8मध्ये जी साईडची मित्रांनो जी गाडी होती तीसुद्धा मित्रांनो गाडी जबरदस्त पळाली होती. आणि परंतु मित्रांनो ती गाडी बकासूरच्या थोडी पुढे होती, परंतु मित्रांनो ती गाडी फॉल झाली होती. त्याच्यामुळे मित्रांनो त्या गाडीला बाद दिला आहे आणि बकासूरला निकाल दिला आहे. कारण मित्रांनो बकासूर आणि त्याच्यासोबत होता तो चंदर, ही गाडी 2 नंबरला उतरली होती. त्याच्यामुळे मित्रांनो सेमी क्रमांक 8चा निकाल दिला आहे तो बकासूरला आणि चंदरला. आणि मित्रांनो साईडची गाडीसुद्धा जबरदस्त पळाली, चांगला असं स्पीड होता, परंतु मित्रांनो फॉल झाल्यामुळे मित्रांनो आणि त्याच्यामुळे गाडीला निकाल नाही भेटला. परंतु पुढच्या मैदानात देखील ही गाडी नक्कीच कमबॅक करेल. तर मित्रांनो बकासूर आणि चंदर फायनलसाठी पात्र झालेत. गाडीवरती बबलू चाचा बसले होते, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.